नमस्कार मित्रांनो, अमित आणि गौरीचा आज घटस्फोट होणार होता. तेव्हा जज साहेब गौरीला विचारतात, गौरी तुला घटस्फोटा अगोदर काही बोलायचे आहे का? कारण तुम्हा दोघांच्या संमतीने घटस्फोट होत आहे. त्यावर गौरी म्हणते, जज साहेब माझ्या घटस्फोटा अगोदर मला एक रात्र अमित बरोबर म्हणजे माझ्या नवऱ्याबरोबर घालवायची आहे. तिचे असे बोलणे ऐकून जज साहेबांना राग येतो. तेव्हा त्यांच्या मनात विचार येतात की माझ्या पूर्ण कारकिर्दीमध्ये मी अशा प्रकारची मुलगी पाहिलेली नाही, जी मुलगी स्वतःच घटस्फोटासाठी पुढाकार घेते आणि तीच मुलगी आता कोर्टात म्हणते की मला माझ्या नवऱ्याबरोबर एक रात्र घालवायची आहे. ही मानसिकदृष्ट्या खूपच विचित्र मुलगी आहे. तेव्हा जज साहेबांचा राग अनावर होतो आणि ते त्या मुलीबरोबर असे काही करतात की ते ऐकून तुमचंही अंतरात्मा थरथरू लागेल, तुमच्याही अंगावर काटा उभा राहील. शेवटी त्या मुलीला असे का करायचे होते, ती भर कोर्टात असे का म्हणाली, अशी मागणी करण्यामागचा तिचा काय हेतू होता? ही कहाणी अमित आणि गौरीच्या वैवाहिक जीवनावर आधारित आहे. अमित आणि गौरीचे एक वर्षापूर्वीच लग्न झाले होते, पण आज त्यांचा घटस्फोट होणार होता. दोघांच्याही कुटुंबातील लोक सुशिक्षित होते, त्या दोघांचेही चांगले शिक्षण झाले होते. अशी सुशिक्षित दोघांच्याही घरची माणसे आज कोर्टामध्ये हजर होती. जज साहेब आल्यानंतर सुनावणीला सुरुवात होते. जज साहेब सर्वात अगोदर अमितला विचारतात की तुला या घटस्फोटाबद्दल काय बोलायचे आहे का? आणि तुला काही बोलायचे नसेल तर तू तुझ्या तोंडाने कबूल कर की तुला गौरीला घटस्फोट द्यायचा आहे. तेव्हा अमित म्हणतो, जज साहेब मला गौरीपासून घटस्फोट हवा आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये मी तिच्यासोबत राहण्यास तयार नाही. आता जज साहेब गौरीला पुढे बोलावतात आणि तिला विचारतात की तुला घटस्फोटाविषयी काही बोलायचे आहे का? त्यावर गौरी बोलते, मला सुद्धा अमितपासून घटस्फोट हवा आहे, मला सुद्धा त्याच्यापासून दूर व्हायचे आहे, पण घटस्फोटा अगोदर मला एक रात्र माझ्या नवऱ्यासोबत म्हणजेच अमित सोबत एक रात्र घालवायची आहे, म्हणजे मला एक रात्र अमित बरोबर एकाच रूममध्ये घालवायचे आहे. गौरीचे हे बोलणे ऐकताच जज साहेब अवाक होऊन जातात. सुरुवातीला तर त्यांना गौरीच्या बोलण्याचा खूप राग येतो, पण नंतर ते विचार करतात की या मुलीने अशी मागणी का केली असेल, ही कशी मुलगी आहे, आजपर्यंत मी माझ्या पूर्ण कारकिर्दीमध्ये कधीच अशा प्रकारची मागणी करणारी मुलगी पाहिलेली नाही. उद्या जाऊन या दोघांचे मार्ग वेगवेगळे होणार आहेत, त्यांचे नाते संपुष्टात येणार आहेत आणि असे असताना सुद्धा ही मुलगी अशा प्रकारची विचित्र मागणी करत आहे.
आता काय करावे, या मुलीने आपल्यासमोर मोठा यक्ष प्रश्न उभा केला आहे असा विचार जज साहेब करू लागतात. आता आपण काय करायला हवे, कोणता निर्णय घ्यायला हवा? थोडा वेळ विचार करून जज साहेब म्हणतात, तुम्ही दोघेही अजून नवरा बायको आहात, तुमच्यामधील नाते अजूनही कायम आहे. कदाचित एक रात्र का होईना तुम्ही एकत्र आलात आणि त्या एका रात्रीमध्ये काही चमत्कार झाला आणि तुमचे मत परिवर्तन झाले तर तुमचे नाते पुढच्या काळात सुद्धा असेच टिकून राहील. तुम्ही जो घटस्फोटाचा निर्णय घेत आहात तो मागे सुद्धा घेऊ शकाल. या सर्व गोष्टींचा विचार करून कोर्ट गौरीला एक रात्र तिच्या नवऱ्याबरोबर घालवण्यासाठी परमिशन देत आहे. या गोष्टीवरून गौरीच्या घरचे खूप नाराज होतात. गौरीला खूप वाईट साईट सुद्धा बोलतात. ते म्हणतात, तू कशी मुलगी आहेस, तुला वेड लागले आहे का, म्हणून सर्वांसमोर अशी मागणी करत आहेस. त्यावर गौरी काहीच बोलत नाही. आता कोर्टाची वेळ संपली होती. दोघांचेही कुटुंब कोर्टाबाहेर आले होते. तेव्हा अमित म्हणतो, गौरी, उद्यापासून आपले दोघांचे मार्ग वेगळे होणार आहेत. आपल्यामध्ये असणारे नाते संपुष्टात येणार आहे. अशा परिस्थितीमध्ये तुझी ही अशी विचित्र मागणी की एक रात्र तुला माझ्याबरोबर एका रूममध्ये काढायची आहे. तू अशी का मागणी केलीस हे मला समजत नाही आहे. तू माझ्याकडून पैशांची मागणी केली असतीस किंवा काही संपत्ती तुझ्या नावावर करायला सांगितली असतीस तर मी समजू शकलो असतो, कारण तुझ्यासमोर तुझे उभे आयुष्य आहे. कारण समाजात घटस्फोटित मुलीला पूर्वीचा मान सन्मान दिला जात नाही, म्हणून अशा प्रकारची मागणी केली असतीस तर तुझ्या पुढील आयुष्यासाठी तुझ्या त्याचा काहीतरी उपयोग झाला असता. त्यावर गौरी म्हणते, तू मला जास्त प्रश्न विचारू नकोस आणि मला समजावण्याचा सुद्धा प्रयत्न करू नकोस. तू अजूनही ऑफिशियली माझा नवरा आहेस. बायको या नात्याने मला पूर्ण अधिकार आहे की मी तुझ्याबरोबर रात्र घालवावी, तुझ्याबरोबर राहावे. मी तुझी बायको आहे आणि मला पूर्ण अधिकार आहे. मला जे हवे ते मी करू शकते. यावर अमित काही न बोलता विचार करू लागला. जज साहेबांचा सुद्धा आदेश आहे आणि एका एक रात्रीचा तर प्रश्न आहे. उद्यापासून तर आम्ही दोघेही वेगवेगळे होणार आहोत. गौरी तिच्या रस्त्याने जाईल आणि मी माझ्या रस्त्याने जाईन. त्यामुळे अमित सुद्धा म्हणतो की ठीक आहे, चल मी तयार आहे. तेव्हा गौरी लगेच म्हणते की पण यामध्ये माझी एक अट आहे. ती अट अशी आहे की ती रात्र मी नाही तुझ्या घरामध्ये घालवणार किंवा नाही मी तुला माझ्या घरी बोलावणार. याचा अर्थ ती एक रात्र मी माझ्या माहेरी किंवा सासरी अशा कोणत्याच ठिकाणी घालवणार नाही, तर ती एक रात्र आपण बाहेर हॉटेलवर घालवणार आहोत. ते हॉटेल कुठले असेल, कुठले असेल आणि टायमिंग काय असेल ते मी तुला फोन करून सांगेन. अमित म्हणाला, ठीक आहे, जशी तुझी मर्जी. अमित आपल्या कुटुंबातील लोकांबरोबर घरी निघून जातो तर गौरी सुद्धा आपल्या कुटुंबातील लोकांबरोबर तिच्या घरी निघून जाते. काही वेळानंतर गौरी अमितला फोन करते आणि सांगते की संध्याकाळी सात वाजता या हॉटेलवर तुला अमुक एक रूम मध्ये यायचं आहे. हॉटेलचे नाव, पत्ता आणि हॉटेलमधील रूम नंबर ती अमितला सांगते. अमित म्हणतो, ठीक आहे. संध्याकाळची वेळ होते. अमित बरोबर दिलेल्या पत्त्यावर दिलेल्या हॉटेलवर पोहोचतो आणि गौरीने सांगितलेल्या रूममध्ये पोहोचतो. परंतु त्या रूममध्ये गौरी नव्हती. तेव्हा त्याच्या मनात विचार येऊ लागतात की गौरी तिच्या कुटुंबियासहित माझ्या विरुद्ध काही कटकारस्थान तर रचत नाही ना? असा विचार करत तो साधारण दहा मिनिटे त्याच रूममध्ये बसून राहतो. पण तेवढ्यातच गौरी तिथे येते. आता ती अशा पोशाखात आली होती की एखादी नवी नवरी नटून सजून येते, त्याचप्रमाणे गौरी सुद्धा नटून सजून सवरून आली होती. तिला पाहून असे वाटत होते की हिचे कालच लग्न झाले आहे. ती त्या रूममध्ये पोहोचल्यानंतर जेव्हा अमितला पाहते तेव्हा ती काही वेळ शांत राहते. मग ती अमितच्या थोडी जवळ जाते आणि विचारते, अमित कसा आहेस? पण अमित तिच्या बोलण्यावर काहीच उत्तर देत नाही, कारण तो तिचा विचार करत असतो. आता काय बोलायचे, उद्या तर आमचे नाते संपुष्टात येणार आहे, आम्ही दोघेही वेगळे होणार आहोत. आता हिच्याबरोबर बोलण्यात काय अर्थ आहे? पण गौरी खूपच खुश होती. तिला पाहून तर कोणीच म्हणणार नाही की अमितमध्ये आणि तिच्यामध्ये काही भांडण झाले आहे. कोणी तिच्याकडे पाहून विचार सुद्धा करणार नाही की याची गोष्ट घटस्फोटापर्यंत पोहोचली आहे. गौरी एवढी खुश होती, परंतु अमितच्या चेहऱ्यावरती आनंद नव्हता. घटस्फोटाची भावना अजूनही त्याच्या चेहऱ्यावर पूर्णपणे दिसत होती. मग गौरी अमितला म्हणते, अमित, जशी आपल्या संसाराची सुरुवात आनंदात झाली होती, सुरुवातीचे तीन चार महिने आपण कसे आनंदात जगलो, त्या तीन चार महिन्यांमध्ये मी काही क्षण अनुभवले, त्या क्षणावरच मी पुढचे पाच सात महिने जगत होते. आता आपल्या लग्नाला एक वर्ष होत आले आहे. आता आपल्या नात्याचा दुःखद अंत व्हायला नको. उद्यापासून तुझे आणि माझे दोघांचेही मार्ग वेगळे असणार आहेत. त्यामुळे येणारा काळ आनंदात जावा यासाठी ही रात्र आपण दोघांनी एवढी आनंदात घालवायला हवी की आपल्या नात्यातील जी कटुता होती ती पूर्णपणे मिटून जायला हवी. म्हणजे पुढच्या काळात आपल्याला कोणतीही अडचण येणार नाही आणि आपले आयुष्य आपण आपल्या परीने सुखात जगू शकतो. म्हणूनच आज मी तुला एकट्याला एकांतात भेटण्यासाठी बोलावले आहे. आज तुला माझ्याबरोबर जे काही करायचे आहे ते तू करू शकतोस. त्यावर अमित म्हणतो, मला सर्व काही समजत आहे. मुलींची काय नाटके असतात ती मला चांगलीच ठाऊक आहेत. गोष्ट बिघडली होती तेव्हा तू काहीच ऐकण्यास तयार नव्हतीस आणि आता जेव्हा नाते संपुष्टात यायला लागले आहे तेव्हा तू अशी वागते की जणू काही माझे मत परिवर्तन होईल आणि मी तुला घटस्फोट देणार नाही. पण हा तुझा गैरसमज आहे. खरं तर जज साहेबांनी सांगितले म्हणून मी तुला भेटण्यासाठी या हॉटेलवर आलो आहे. त्यावर गौरी म्हणते, नाही नाही, असा माझा कोणताही गैरसमज नाही. मला सुद्धा तुला घटस्फोट द्यायचा आहे. तू उगाच स्वतःचा गैरसमज करून घेऊ नकोस. या गोष्टीवरून त्या दोघांमध्ये तिथे वाद होतो. गौरीला असे वाटत होते की अमितने तिच्याजवळ यायला हवे, परंतु अमित तिला दूर ढकलत होता. शेवटी गौरी अमित जवळ जाऊन त्याच्या कमरेवर हात ठेवते आणि म्हणते, अमित, तुला जे काही करायचे आहे ते आज तू माझ्याबरोबर कर. तू आज जे काही करशील त्याविषयी मी कधीच कुठेही वाच्यता करणार नाही. त्यानंतर तू माझ्याबरोबर घटस्फोट घेऊ शकतोस, पण मी तुला शब्द देते, आज जे काही होईल त्याविषयी मी कधीच बोलणार नाही. याचा अर्थ गौरी खूपच रोमॅन्टिक झाली होती. तिला असेच वाटत होते की अमितने सुद्धा रोमॅन्टिक व्हायला हवे. पण पुन्हा अमित तिला समजावतो, हे बघ गौरी, तुला काही वाटत असेल किंवा माझ्याकडून तुला काही अपेक्षा असेल, पण आज शेवटची रात्र आहे. तुला जर मनापासून असे वाटत असेल की आपले नाते तुटणार आहे, आपण विभक्त होणार आहोत, त्या अगोदर आपण काही काळ चांगले वागायला हवे, तर ही रात्र मी तुझ्याबरोबर काही अंतर ठेवून घालवण्यास तयार आहे. पण ही गोष्ट तू जर तुला मान्य नसेल तर मी आत्ताच्या आता इथून निघून जातो. त्यावर गौरी म्हणते, अरे अमित, सुरुवातीचे काही महिने तू माझ्यावर किती जीव लावत होतास. मला ठेच लागली तर त्याच्या वेदना तुला व्हायच्या. तू मला अगदी हाताच्या फोडाप्रमाणे जपत होतास आणि मी सुद्धा झा माझी प्रत्येक गोष्ट तुला विचारून करत होती. आपण कुठेही फिरायला जायला निघालो तर मी कोणत्या रंगाचा ड्रेस घालावा हे सुद्धा मी तुला विचारायची. मी असे का करायची? तू माझ्यावर रागवतोस म्हणून नाही, तर तू सतत खुश राहावा, तुझी बायको सतत तुला आवडावी म्हणून मी या सर्व गोष्टी करत होते. अरे ते दिवस आठवले ना तरी त्या दिवसांच्या आठवणीवर मी माझे पूर्ण आयुष्य जगू शकते. एवढ्या त्या सुखद आठवणी आहेत. पण त्यानंतर अचानक काय झाले कोणास ठाऊक, आपल्या सुखी संसाराला कोणाची नजर लागली आणि आपल्या संसारात मिठाचा खडा पडला. त्यानंतर मात्र तू चिडचिड करू लागलास असेही नाही, परंतु मी अनुभवत होते की तू माझ्यापासून दूर चालला होतास आणि हीच गोष्ट मला नको हवी होती, म्हणून माझी सुद्धा चिडचिड होऊ लागली. पण ठीक आहे, जे झाले ते झाले, ते सर्व विसरून आपण एक रात्र का होईना अशी जगायला हवी का आपण या अगोदर एकमेकांचे नव्हतोच आणि आजच आपण आपल्या नव्या आयुष्याला सुरुवात करणार आहोत. आपण नवीन नववधू आहोत असे समजून आपण आजची रात्र घालवायला हवी असे मला वाटते. यासाठीच तर मी जज साहेबांकडे ही मागणी केली होती. त्यावर अमित म्हणतो, आता कोणते नवीन आयुष्य आणि कोणत्या नवीन आयुष्याची सुरुवात मनात ठेवून मी तुझ्याबरोबर ही रात्र घालवणार आहे. अगं उद्या आपण कोर्टात हजर झालो की आपले एकमेकांवरचे सर्व हक्क संपुष्टात येणार आहेत. त्यानंतर तू माझ्यावर कोणताही हक्क दाखवू शकणार नाहीस आणि मी सुद्धा तुझ्यावर कोणताही हक्क दाखवू शकणार नाही. मग आजचीच रात्र आपण का एकत्र यायला हवे? जसे आजपर्यंत चालत आले अशा कितीतरी रात्री मी तुझ्या विना घालवल्या आणि तू सुद्धा माझ्या विना अशा कितीतरी रात्री तुझ्या माहेरी एकटी राहिलीसच ना. मग आजच्या रात्रीसाठी तुझा एवढा हट्टहास का? गौरी, आता तुला मी एक शेवटचा प्रश्न विचारत आहे. तू मला या हॉटेलमध्ये माझ्या मा फक्त माझ्याबरोबर जवळीक साधण्यासाठी बोलावले होतेस का? त्यावर गौरी म्हणते, अमित, असे अजिबात नाही. मी तुला खरंच सांगते, माझ्या मनात असा कोणताही विचार नाही की मी तसे कोणते चुकीचे काम करेन किंवा तुला पुन्हा अडकवून ठेवेन. अगं मग तू मला इथे बोलावण्यामागे तुझा काय हेतू होता? त्यावर गौरी म्हणते, अमित, जेव्हा आपण सहा महिन्यांपूर्वी कोर्टामध्ये भेटलो होतो तेव्हा तुझी जी शरीरयष्टी होती, तुझ्या चेहऱ्यावर जो आनंद होता, त्या वेळच्या अमितला जर कोणी पाहिले असते तर तो लगेच त्याच्या प्रेमात पडला असता. पण आज मी तुला पाहते तर तो अमित आज खूपच दुबळा झाला आहे. तुझे डोळे आतमध्ये गेले आहेत, तुझा चेहरा कुरूप झाला आहे, तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद कुठच्या कुठे पळून गेला आहे. जो त्यावेळी अमित होता तो अमित आता मला कुठेही दिसत नाही. या मागचे कारण काय आहे? सुरुवातीला तर अमित म्हणतो की नाही नाही, असे काही नाही, मी माणूस आहे, माणसाच्या शरीरयष्टीमध्ये चढ उतार होत असतात. तेव्हा गौरी म्हणते, नाही, मी अजूनही तुझी बायको आहे आणि बायकोच्या नात्याने मी तुला विचारते की नक्की काय झाले आहे, त्यामुळे तुला मला सांगावेच लागेल की नक्की काय कारण आहे. गौरी आता हट्टालाच पेटते. तेव्हा अमित तिला सांगतो, हे बघ, तू जेव्हा आपल्या लग्नाला चार महिने झाल्यावर तुझ्या माहेरी गेलीस त्यावेळेस मला खूप थकवा जाणवत होता. सुरुवातीला मला वाटले तुझा विरह मला सहन होत नाही, पण नंतर मी विचार केला तू तर माझ्या आयुष्यात तीन ते चार महिन्यांपूर्वीच आली आहेस, तरीही मनाची समजूत काढून एक दिवस असाच काढला. शेवटी मला बरे न वाटल्यामुळे मी डॉक्टरांकडे गेलो. तेव्हा डॉक्टरांनी माझ्या काही टेस्ट केल्या, तेव्हाच मला समजले की मला खूप मोठा आजार झाला आहे. हे जेव्हा माझ्या घरातील लोकांना समजले तेव्हा माझ्या घरातील वातावरण बिघडले. माझ्या घरातील लोक मलाच दोष देऊन मलाच बडबडू लागले. समाजामध्ये सुद्धा माझ मान सन्मान कमी होणार होता. एवढेच काय तर माझ्या मित्र परिवार सुद्धा मलाच दोष देऊ लागला आणि हळूहळू माझा मित्रपरिवार माझ्यापासून दुरावला गेला. कोण म्हणत होते की तुला कोणते तरी व्यसन असेल, तर कोण म्हणत होते जर तुला तुझ्या आजारीविषयी माहीत होते मग लग्नच का केलेस? अशा असंख्य गोष्टी लोक बोलत होते. त्यामुळे हळूहळू मी याच गोष्टींचा विचार करून एकाच खोलीमध्ये स्वतःला बंद करून ठेवू लागलो आणि माझ्या शरीरावर लक्ष देणे बंद केले. मी डॉक्टरांना विचारले की डॉक्टर, ब्लड कॅन्सर कशामुळे होऊ शकतो आणि तो बरा होऊ शकतो का? त्यावर डॉक्टर म्हणाले, ब्लड कॅन्सर वेगवेगळ्या गोष्टींमुळे होऊ शकतो आणि तसा तर ब्लड कॅन्सर कोणत्या स्टेजमध्ये आहे यावर त्याचे बरे होणे सुद्धा अवलंबून आहे. जर तो खूपच वाढला असेल तर माणूस लगेचच मरेल असे काही नाही, पण तो बरा होणे शक्य नाही. याचा अर्थ नॉर्मल माणूस जेवढे आयुष्य जगू शकतो तेवढे आयुष्य तो माणूस जगू शकणार नाही हे मात्र नक्की आहे. त्यावेळी डॉक्टरांनी माझ्या सर्व टेस्ट केल्या. ते टेस्ट रिपोर्ट पाहून डॉक्टरांनी मला सांगितले होते की माझे आयुष्य फक्त फक्त सहा महिन्यांचे आहे. त्यावेळी मी खूपच घाबरलो होतो, कारण जर मीच नाही राहिलो तर तुझे काय होणार? तेव्हा मी माझ्या स्वतःच्या अंतरात्म्याला विचारले, तेव्हा मला उत्तर मिळाले, जर तूच राहणार नाहीस तर तुझी बायको, मुले किंवा संसार असे काहीच राहू शकत नाही. म्हणून शेवटी मी या निर्णयावर पोहोचलो की आपल्याला घटस्फोट घ्यायला हवा, कारण मला कधीच असे वाटत नव्हते की तू माझी एक विधवा बायको बनून तुझे उर्वरित आयुष्य जगावे. असे झाले तर तुला समाजात वेगवेगळ्या गोष्टींना तोंड द्यावे लागेल. तुझे आयुष्य तुला चांगल्या प्रकारे जगता येणार नाही. एका महिलेचा नवरा मेल्यानंतर आणि त्यात तू तरुण महिला, अशी महिलांची तर समाजामध्ये एक वेगळ्याच प्रकारची निगेटिव्हिटी पसरते आणि या सर्व गोष्टींचा परिणाम तुझ्या जीवनावर व्हायला नको. सर्व गोष्टींचा विचार करून मी निर्णय घेतला की आपल्याला घटस्फोट घ्यायलाच हवा. अमितचे हे बोलणे ऐकून गौरीला धक्काच बसला. ती म्हणू लागली, एवढी मोठी गोष्ट तू माझ्यापासून का लपवलीस? कदाचित तू ही गोष्ट अगोदरच मला सांगितली असतीस तर मी घटस्फोटाचे पेपर तुझ्याकडे पाठवलेच नसते. एवढे बोलून गौरी जोर जोरात रडू लागते, पण अमित तिला समजावतो, गौरी तू जास्त विचार करू नकोस, कारण उद्यापासून आपले दोघांचे आयुष्य दोघांचेही मार्ग वेगवेगळे असणार आहेत. उद्यापासून तू तुझ्या आयुष्यात स्वतंत्र आहेस. असेही होऊ शकते की तुझ्या घरचे तुझे कुठे दुसरीकडे लग्न करून देतील, तिथे तू सुख सुखा समाधानाने तुझे आयुष्य जगू शकतेस. माझ्या आयुष्याची काही गॅरंटी नाही, कारण मला माहिती आहे माझे आयुष्य किती उरले आहे. माझ्या जीवनात काही अर्थच नाही, तर उगाच तू माझ्यावर अवलंबून का राहतेस? तेव्हा गौरी म्हणते, असे कोण म्हणते की तुझ्या आयुष्याला आता अर्थच उरलेला नाही? अजूनही तू माझा आहेस आणि आजही तू जिवंत आहेस, तुला काही होणार नाही अमित. असे दोघांमध्ये बोलणे चालूच असते. रात्र संपून जाते, सकाळ होते. सकाळ होताच अमित म्हणतो, तुझी जी काही इच्छा होती आणि मला जज साहेबांनी सुद्धा परमिशन दिली होती, म्हणून मी ती मी माझ्या परीने पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. आता आपण दोघेही आपापल्या घरी जाऊया. मग दोघेही आपापल्या घरी जातात. गौरी तिच्या घरी गेल्यानंतर ती स्वतःला एका रूममध्ये बंद करून घेते आणि विचार करते की ज्या नवऱ्यासाठी आपण आठवड्यातून एक दिवस काही न खाता उपवास करत होतो, का तर आपल्या नवऱ्याला उदंड आयुष्य लाभावे, आणि आज तोच माझा नवरा खूप मोठ्या संकटात आहे. आज त्याला कोणत्या कोणाच्या तरी आधाराची गरज आहे. त्याच्या जीवनात त्याला कोणाचा तरी आधार त्याला हवा आहे. त्याच्या मनामध्ये पॉझिटिव्ह गोष्टी आणणार कोणतरी त्याच्याजवळ असायला हवा. अशा परिस्थितीमध्ये मीच माझ्या नवऱ्यापासून दूर जात आहे. अशा प्रकारे ती स्वतःला दोषी मानते. सकाळी अकरा वाजता कोर्टमध्ये सुनावणी होणार असते. आज सुद्धा दोघांचे कुटुंबीय दोघांबरोबर कोर्टामध्ये हजर राहतात.
थोड्याच वेळात सुनावणीला सुरुवात होते. तेव्हा जज साहेब अमितला विचारतात, काय अमित, तुमचा निर्णय पक्का झाला आहे का? तुम्हाला घटस्फोट घ्यायचा आहे की नाही? कारण जज साहेबांना सुद्धा असेच वाटत असते की यांनी यांचा निर्णय बदलावा आणि पुन्हा एकदा एकत्र येऊन संसार करावा. आणि यासाठी तर जज साहेबांनी घटस्फोटाचे अर्ज आल्यानंतर दोघांनाही सहा महिन्याचा अवधी दिला होता की या सहा महिन्यांमध्ये कदाचित यांचे विचार बदलले तर ते पुन्हा एकत्र येऊन आपले पुढील आयुष्य सोबत राहून जगण्याचा निर्णय घेतील. कारण अशी कितीतरी जोडपी होती ज्यांनी घटस्फोटाचे अर्ज केले होते, परंतु त्यांना वेळ दिल्यानंतर त्यांनी योग्य विचार केल्यानंतर त्यांचे घटस्फोटाचे अर्ज मागे घेतले होते आणि सोबत राहण्याचा निर्णय घेतला होता. पण जज साहेबांनी विचारताच अमित म्हणाला, साहेब काय बोलायचे, मी तर माझा निर्णय काल सुद्धा सांगितला आहे आणि आज सुद्धा तोच निर्णय आहे. मला घटस्फोट घ्यायचा आहे, मला गौरी सोबत राहायचे नाही. मग जज साहेब गौरीला विचारतात, गौरी तुझा काय निर्णय आहे? तेव्हा जज साहेब विचार विचार करतात की अमित घटस्फोट घेण्यावर कायम आहे, याचा अर्थ गौरी सुद्धा घटस्फोट घेणार, कारण गौरीकडून सुद्धा घटस्फोटाचे पेपर आले होते म्हणून तिचा निर्णय जज साहेबांना माहीत होता. पण गौरीला विचारताच गौरी जे उत्तर देते त्या उत्तराने जज साहेबांना आश्चर्याचा धक्काच बसतो. गौरी बोलते, मला घटस्फोट घ्यायलाच नाही, मला आज सुद्धा अमित बरोबरच राहायचे आहे. गौरीचे असे बोलणे ऐकून तिच्या घरच्यांना सुद्धा धक्का बसतो. आपली मुलगी अशी वेड्यासारखी काय बोलत आहे असे ते विचार करू लागतात, कारण त्यांची मुलगी भर कोर्टात म्हणत होती की मला पुन्हा अमित बरोबर राहायचे आहे. तेव्हा जज साहेब तिला विचारतात, तू तर कालपर्यंत घटस्फोट घेण्याच्या बाजूने होतीस, मग आज तू तुझा निर्णय का बदलत आहेस? तुझ्यावर कोणी जोर जबरदस्ती करत आहे का? की तुला कोणी काही धमकी दिली आहे? तू कोणाच्या दबावाला बळी पडून तर तू निर्णय बदलत नाहीस ना? त्यावर गौरी आता बोलण्यास सुरुवात करते, अमित आता खूपच वाईट परिस्थितीतून जात आहे, त्यामुळे त्याला एकट्याला अशा परिस्थितीत सोडून मी बाजूला झाली तर हे चांगले होणार नाही. तेव्हा जज साहेब विचारतात, अशी कोणती वाईट परिस्थिती अमित वर ओढावली आहे? अमितला काय झाले आहे? कारण असा कोणताही पेपर अमितकडून किंवा अमितच्या कुटुंबियांकडून कोर्टामध्ये सादर केला नव्हता की अमितला एवढा मोठा आजार आहे. तेव्हा गौरी म्हणते, जज साहेब अमितला ब्लड कॅन्सर झाला आहे आणि अशा आजारामध्ये माणूस पूर्णपणे खचून जातो आणि त्याचे आयुष्य आजारापेक्षा तो खचल्याने त्याचे मानसिक खच्चीकरण झाल्यामुळे अजूनच कमी होऊन जातं. जज साहेब, डॉक्टरांनी अमितला सांगितले आहे की तो आता सहा ते सात महिने जगू शकतो, त्यानंतर कोणत्या क्षणी तो त्याचा शेवटचा श्वास घेऊ शकेल असे स्पष्टपणे डॉक्टरांनी सांगितले आहे. मग गौरी अमितचे सर्व रिपोर्ट कोर्टामध्ये सादर करते.
जज साहेब जेव्हा अमितचे रिपोर्ट पाहतात तेव्हा जणू काही त्यांच्या पायाखालची जमीनच सरकते. तेव्हा ते विचार करतात की अमित खूपच मोठ्या आजाराशी सामना करत आहे. अशा परिस्थितीमध्ये हिच्या जागी जर दुसरी मुलगी असती तर तिने मोठ्या आनंदाने घटस्फोट घेतला असता आणि त्याच्यापासून दूर झाली असती. तिने त्याला त्याच्या मार्गावर सोडले असते आणि ती स्वतः दुसऱ्या मार्गाने जाऊ जाऊन त्याच्यापासून दूर झाली असती. पण एवढे असून सुद्धा गौरीला अमितचेच होऊन राहायचे आहे. तेव्हा जज साहेब फक्त तिचा निर्णय स्वीकारत नाही तर तिच्या निर्णयाचे स्वागत सुद्धा करतात. शेवटी कोर्ट आपला निर्णय देतो. गौरी अमित सोबत अमितच्या घरी जाईल. जेव्हा जज साहेब हा निर्णय देतात तेव्हा मुलीकडचे लोक त्याला विरोध करतात आणि ते गौरीला खूप काही बोलतात. कोर्ट परिसरामध्ये गौरीच्या घरचे खूपच आरडाओरड ओरड करतात. खरं तर तिच्या घरच्यांना माहीत नव्हते की अमितला एवढा मोठा आजार झाला आहे, पण आता जेव्हा त्यांना ही गोष्ट समजली होती तेव्हा ते गौरीला समजावण्याचा प्रयत्न करतात की गौरी, अमित आता जास्त काळ जगणार नाही आहे. त्याचे आयुष्य फक्त पाच ते सहा महिन्याचे राहिले आहे. या परिस्थितीमध्ये तू त्याच्याबरोबर राहणे योग्य नाही. त्यापेक्षा तू त्याला सोडून दे. आम्ही तुझे दुसऱ्या कोणत्या तरी चांगल्या मुलाबरोबर लग्न करून देऊ. तेव्हा गौरी आपल्या घरच्यांना सांगते, नाही, अमित एवढ्या कठीण परिस्थितीतून जात आहे, त्यामुळे अशा परिस्थितीत त्याला एकट्याला सोडून मी कुठेही जाणार नाही. एवढे बोलून ती अमित बरोबर त्याच्या घरी जाते. त्यावेळी तिच्या घरचे तिला म्हणतात, तू आमचे ऐकत नाहीस तर आजपासून तुझा आणि आमचा संबंध संपला. आता गौरीवर खूपच मोठे संकट ओढवले होते, कारण तिचे माहेर तुटले होते तर इकडे नवरा आजारी होता. तर ही ती अमित बरोबर त्याच्या घरी येते. ती घरी आल्यानंतर सुद्धा अमित गौरीला समजावतो, गौरी तू परत जा, माझ्या जगण्याची आता कोणतीही गॅरंटी नाही. तू माझ्याबरोबर येऊन तू तुझे आयुष्य का खराब करत आहेस? तेव्हा गौरी म्हणते, मी तुझ्याबरोबर सात जन्म एकत्र राहण्याची शपथ घेतली आहे आणि सात फेऱ्या तुझ्याबरोबर घेतल्या आहेत. मी तुझ्याबरोबरच राहणार आणि जगातील कोणतीही शक्ती मला तुझ्यापासून बाजूला करू शकत नाही. आता अमितच्या घरी गौरी असल्यामुळे अमितच्या घरचे सुद्धा खूप आनंदात असतात. अमितच्या घरी आता गौरी मान सन्मान वाढलेला असतो. त्या दिवसापासून गौरी अमितची खूप काळजी घेते. त्याच्यावर उपचार करण्यासाठी ती त्याला बाहेरच्या देशात चांगल्या डॉक्टरांकडे घेऊन जाते. तिथे गेल्यानंतर त्याच्यावर योग्य उपचार सुरू केले जातात. योग्य उपचारांबरोबरच अमितची मानसिक परिस्थिती सुद्धा आता खूप चांगल्या प्रकारे सुधारली होती, कारण त्याच्या हक्काची, त्याच्या जीवा जीवाला जीव देणारी बायको सतत त्याच्याबरोबर होती. खरं तर अमितचे गौरीवर जीवापाड प्रेम होते, पण जेव्हा त्याला समजले होते की मला गंभीर आजार आहे आणि या आपल्या आजाराची झळ आपल्या प्रेमाला म्हणजेच गौरीला लागायला नको, म्हणून तो तिच्या सोबत चिडचिड करू लागला होता आणि अमित आपल्यावर चिडचिड करतो याचा राग गौरीला येऊ लागला. यातूनच दोघांमध्ये दुरावला दुरावला वाढला आणि शेवटी दोघांनी घटस्फोट घेण्याचा निर्णय घेतला. परंतु जेव्हा गौरीला यामागचे सत्य समजले तेव्हा तिने तिचा निर्णय बदलला आणि ती अमितला सोबत येऊन त्याच्यावर परदेशातील तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार करून घेऊ लागली. एक गोष्ट चांगली झाली होती ती म्हणजे अमितला झालेला हा आजार त्याची नुकतीच सुरुवात झाली होती. त्यामुळे त्याला योग्य उपचार मिळाल्यानंतर अमित आता पूर्णपणे बरा झाला होता. तो बरा झाल्यानंतर त्याने त्याचे सर्व श्रेय आपल्या बायकोला म्हणजेच गौरीला दिले. ही गोष्ट जेव्हा गौरीच्या घरच्यांना समजली तेव्हा ते लोक सुद्धा मोठ्या आनंदाने आपल्या मुलीच्या घरी आपल्या मुलीला आणि जावयाला भेटण्यासाठी आले. जेव्हा आपल्या आई बाबांना गौरीने आपल्या सासरच्या घरी पाहिले तेव्हा तिने धावत जाऊन आपल्या आईला घट्ट मिठी मारली. खरं तर जेव्हा कोर्टाच्या निर्णयानंतर गौरी अमितच्या घरी आली तेव्हा होती तेव्हा तिच्या घरच्यांनी तिच्याबरोबरचे सर्व संबंध तोडले होते. कारण त्यांना असेच वाटत होते की गौरी विनाकारण स्वतःचे आयुष्य या आजारी नवऱ्यासाठी व्यर्थ घालवत आहे. पण म्हणतात ना, सत्यवान सावित्री आपल्या नवऱ्याला कोणत्याही परिस्थितीमध्ये गमावू शकत नाही, याचीच प्रचिती आज सर्वांना आली होती. आज अमित आणि गौरीच्या लग्नाला पाच वर्षे पूर्ण झाली आहेत. त्यांना एक गोंडस मुलगी सुद्धा झाली आहे. पैशाती पैशाची तर त्यांच्या आयुष्यात कोणतीच कमी नव्हती. कमी होती ती फक्त मनापासून प्रेम करणाऱ्या माणसाच्या सहवासाची. ती कमी सुद्धा आज दूर झाली आहे. त्यामुळे अमित आणि गौरी आपल्या गोंडस मुलीसह आपला संसार सुखाने करत आहे. मित्र आणि मैत्रिणींनो, एवढा मोठा आजार असून सुद्धा गौरीने अमितला साथ देण्याचा जो निर्णय घेतला आहे, त्या ज्याने त्याचा जीव जीवच वाचला नाही तर तिचा संसार सुद्धा वाचला. गौरीच्या या धाडसी निर्णयाबद्दल आपले काय मत आहे ते आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि आमच्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.